ज्यांच्याबरोबर आम्ही बसलो त्यांची नवरी काय करवली सुद्धा पळत मालामाल झाली असणारे काही उमेदवार. उमेदवार पळवण्यापर्यंत नाही, त्या सूचकाला सुद्धा 2-2, 3-3, 4-4, 5-5 लाख त्या सूचक.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये उमेदवारांची पळवापळवी यावर प्रकाश आंबेडकरांनी सािगतला किस्सा, सगळे हसायला लागले आणि एकच हास्य पिकला. उमेदवार मालामालही झाले. यावेळेस उमेदवार पळवापळवी नाही तर सूचकही 4-4, 5-5 लाख घेत आहेत.
दोन पॉलिटिकल पार्टीशी असणारं हे आमचं पॅनल आहे आणि हे 5 जागा आम्ही तुम्हाला देतो, नगराध्यक्ष आम्हाला पाहिजे. म्हटलं ठीक आहे, चला, एग्रीएबल झालं सगळं. ज्यांच्याबरोबर आम्ही बसलो त्यांची नवरी काय करवली सुद्धा पळत. शेवटी ते 7 उमेदवारापैकी आमच्या इथे 3च उमेदवार राहिले. त्याचे पळवापळवी फार झाली आणि उमेदवार ज्याला आपल्याला म्हणता येईल की मालामाल झाली असणारे काही उमेदवार हे आहेत. नगरपालिका मेन्शन करत नाही आहे, जिथे 3च उमेदवार आहेत आणि उरलेले सगळे निघून गेलेले आहेत, तुम्हाला तिथे 3 उमेदवार त्यांच्या बिनविरोध निवडून आलेत अशी परिस्थिती आहे. हे यावेळेस पैशाचा नुसतं उमेदवार पळवण्यापर्यंत नाही, पण सूचक जो आहे त्या सूचकाला सुद्धा 2-2, 3-3, 4-4, 5-5 लाख. एकाने मला फोन करून विचारलं, सर मी विड्रॉ होतोय. म्हटलं काय? 5 लाख म्हणतात. तर म्हटलं विड्रॉ हो तू म्हटलं होतं, पण त्यांनी फॉर्म भरण्याच्या अगोदरच त्यांनी असं सांगितलं. पण एक म्हटलं अगोदर असं कर, त्याला दुसरा म्हटलं सूचक तरी दे. हा ते तेवढं करतो मी.